यशोगाथा शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांसाठी.
माझं नाव आदेश नारायण देवकर, तालुका माण, जिल्हा सातारा, गाव मोही. लॅक्टेशन वापरल्यानंतर महत्त्वाचं गाई दुधाला वाढल्या. दुसरं गाय वेळेवर माझा यायला लागल्या, यादी येत नव्हत्या. दोन दोन तीन तीन महिनं अशाच भाकड सांभाळायला लागायच्या, ती सांभाळायला लागत नाही ती आता. महत्त्वाचं पहिल्या माझाला दुसऱ्या माझाला आम्ही गाय लावतो, ते राहते त्या पहिल्या माझातच कन्सिव्ह होऊन जाते त्या, काय प्रॉब्लेम येतच नाही लॅक्टेशन असल्यामुळे. महत्त्वाचं दूध वाढलं. आता माझ्याकडं पाच गाय आहेत त्या, त्यातल्या चार चालू आहेत त्या. लॅक्टेशन नव्हतं तर सत्तर लिटरच्या वर दूध गेलं नव्हतं. चार गायाचं नव्वद लिटर आहे आता संकलन, ऐंशी नव्वद दोन वीस लिटरचा आम्हाला सगळ्या गायीत रिझल्ट आला. पहिलं शेण होतं ते पातळ पडायचं असं, आता घट्ट पवटी पडायला लागल्यामुळं त्याचा रिझल्ट दिसून आला. ऑटोमॅटिक गायची चमक, ह्याचा रिझल्टच भेटू लागला. हा, पहिलं डॉक्टर सारखं गाय आजारी पडायच्या, लॅक्टेशन वापरल्यापासून फक्त डॉक्टर आता भरवण्यापुरतंच येतात, काय प्रॉब्लेम येतच नाही शक्यतो. पहिलं नाही तर गाई गोचिड ताप ही ह्याचं प्रमाण होतं जास्त, आता नाही काय. हा mastitis बी होता पहिला आमच्या गायीला होयाचा, सारखं महिन्यातनं एक तरी प्रॉब्लेम यायचा. आता लॅक्टेशन वापरल्यामुळं काय प्रॉब्लेम येत नाही. ते महत्त्वाचं म्हणजे मिनरल सगळं मिळून भेटले ना गाईला, कमतरता होती ती भरून निघली मिनरलमधून. महत्त्वाचं म्हणजे दूध धंदा करणार आहे त्यांनी ह्या बोयग्रो, बेस्ट काप, लॅक्टेशन हे मिनरल्स गायींना दिलंच पाहिजेत. महत्त्वाचं म्हणजे आपण पारंपरिक पद्धतीने करणं हे चुकीचं आहे, त्याचा रिझल्ट भेटत जातो. मी वापरलेलंच आहे, ज्यांना वापरायचं आहे त्यांनी बिनधास्त वापरावं, त्याचा रिझल्ट शंभर टक्के येणार.
गाय किंवा म्हैस विण्यापूर्वी vetrimix closeup दिल्यामुळे त्यांची कास चांगली बनते, जार लवकर पडतो, गायी आणि म्हशी लवकर दुधावर येऊन जास्त दूध देतात. संक्रमण काळात गायी आणि म्हशींना लागणारी सर्व जीवनसत्वे, प्रोबायोटिक्स आणि इतर सर्व आहारपूरक घटकांचे परिपूर्ण मिश्रण म्हणजेच vetrimix closeup. संक्रमण काळात गायी आणि म्हशींची परिपूर्ण काळजी घेण्यासाठी vetrimix closeup, a product by vetrina.